नमस्कार. सर्व भारतीय जनतेना आजच्या संविधान दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला असं वाटतं की हे संविधान काहीतरी मोठं आणि कायद्याचा जाडजूड मोठा ग्रंथ आहे, पण नाही. या देशाचा राज्यकारभार ज्या नियमावरती चालतो त्या नियमाची संहिता म्हणजे संविधान आहे. या भारतीय संविधानाचा गौरव दिन किंवा आज संविधान दिन म्हणून आपण अधिकृतरित्या साजरा करत असतो. भारतीय संविधानाचं आणि जगातल्या इतर संविधानाचं वैशिष्ट्य समजावं हे भारतीय जनतेसाठी किंवा विद्यार्थ्यासाठी महत्वाचं आहे. जगभरामध्ये ज्या काही देशाला राज्यघटना आहे त्या सगळ्या राज्यघटनेत भारतातली राज्यघटना ही लिखित आणि सर्वात मोठी अशी राज्यघटना आहे. अमेरिकेची राज्यघटना फक्त 7 कलमाची, तर भारताची राज्यघटना 395 कलमाची आहे. या राज्यघटनेच्या निर्मितीसाठी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागला आणि जवळपास 65 लाख रुपये इतका खर्च आला. अनेक वेगवेगळ्या समित्या या संविधान निर्मितीमध्ये काम करत होत्या. त्यामध्ये राज्यघटना जी समिती तयार करण्यात आली होती ती प्रत्येक प्रांताच्या निवडणुकीतून तयार करण्यात आली होती आणि त्या निवडणुकीमध्ये बंगाल प्रांतातून विजयी झालेले बाबासाहेब आंबेडकरांचा मतदारसंघ हा भारत पाकिस्तान फाळणीमध्ये पाकिस्तानमध्ये निघून गेल्यामुळं संविधान सभेवरचं त्यांचं प्रतिनिधित्व संपुष्टात आलेलं होतं. म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, नेहरू आणि गांधी यांनी मुंबई या प्रांतातून बाबासाहेब संविधान सभेवर यावेत म्हणून प्रयत्न केले. बाबासाहेब त्या संविधान सभेच्या जागेवर येत असताना तिथल्या जागी रिकामी केली ती म्हणजे बॅरिस्टर मुकुंद जयकर यांच्या राजीनाम्यामुळं. बाबासाहेब संविधान सभेत आले तोपर्यंत घटना समितीमध्ये कायदेशीर सल्लागार, पूर्ण वेळ अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची, BN राव यांची कायदेशीर सल्लागार म्हणून, आणि नंतर जी ड्राफ्टिंग कमिटी राज्यघटना समितीमधले सगळ्यात महत्वाची समिती ज्याला म्हणतात ती म्हणजे मूलभूत समिती, मूलभूत राज्यघटना लिहिणारी मसुदा जी समिती, ती ड्राफ्टिंग कमिटीचं अध्यक्षपद, चेअरमन पद BR Ambedkar यांना दिलं गेलं आणि बाबासाहेबांनी अहोरात्र मेहनत करून आपल्या बुद्धिमत्तेचा, विद्वत्तेचा, अनुभवाचा, ज्ञानाचा या सगळ्या गोष्टीचा कस लावून या देशासाठी एक चांगली राज्यघटना निर्माण केली. म्हणून या देशाच्या राज्यघटनेचे घटनाकार किंवा शिल्पकार म्हणून बाबासाहेबांचा गौरवाने उल्लेख केला जातो. आपल्याला या 395 कलमाची मोठी राज्यघटना वाचणं होत नाही किंवा एवढी सगळी राज्यघटना समजून घेणं सामान्य माणसाच्या आवाक्यातलं नाही. म्हणून या राज्यघटनेला उद्देश पत्रिका, ज्याला सरनामा किंवा प्रस्ताविका असं म्हणतो, ती 10 ओळीची 72 शब्दाची आहे.
ज्याच्यामध्ये पहिली ओळ आम्ही भारताचे नागरिक आणि शेवटी आम्ही <coughs> स्वतः परत अर्पण करतो <coughs> अशा पद्धतीनं या राज्यघटनेनं इथल्या सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून इथल्या सर्वसामान्य नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे सगळे मूल्य दिले गेलेले आहेत. काही जण असं म्हटले की हे फ्रेंच राज्यक्रांतीवरनं घेतलेत. त्यावर बाबासाहेब आंबेडकर खूप चांगलं बोलले काठमांडूच्या भाषणामध्ये. ते असं म्हणाले, भारतीय संस्कृतीमध्ये सिद्धार्थ गौतम बुद्धापासून तर संत चळवळीमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता ही आमच्या भारतीय संस्कृतीत अगोदरपासूनच आहे. त्याच्यामुळं आम्हाला 18व्या 19व्या शतकामध्ये झालेल्या युरोपमधल्या कुठल्या देशाच्या क्रांतीतून त्याच्या प्रेरणा घेण्याची गरज नाही. म्हणजे भारतीय संस्कृती ही विश्वात्मक कल्याणाचा किंवा माऊलींच्या शब्दामध्ये जगाच्या विश्वाच्या कल्याणाचा विषय मांडणारी वसुधैव कुटुंबकम हा विचार भारतीय राज्यघटनेतून आपल्याला निदर्शनास येतो. या राज्यघटनेनं धर्मनिरपेक्षतेचं तत्व स्वीकारलेलं आहे, पण ते तत्व स्वीकारत असताना प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म मानण्याचा अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आपल्या देशावर ज्या ब्रिटनचं राज्य होतं त्या ब्रिटनमध्ये सुद्धा महिलांना सुरुवातीला मतदानापासून वंचित ठेवलं गेलं होतं, परंतु भारतामध्ये पुरुषासोबत महिलांना सुद्धा मतदानाचा अधिकार प्राप्त झालेला आहे. अमेरिकेमध्ये गोऱ्यांना तेवढा अधिकार होता, निग्रोंना नव्हता. तसं भारतामध्ये भेदभाव केला गेला नाही. भारतामध्ये सर्वसामान्यांनाही मतदानाचा तेवढाच अधिकार. या देशामध्ये जो श्रीमंत नंबर 1चा आहे किंवा जो घटनात्मक पदावर आहे किंवा जो प्रशासकीय पदावर आहे, जो उच्च शिक्षित आहे त्यालाही एकच मत आणि इथल्या कामगार मजूर शेतकऱ्याला सुद्धा एकच मत, एक व्यक्ती एक मत एक मूल्य हा अधिकार किंवा हे तत्व भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला असलेलं दिसून येतं. आणखीन एक सर्वात महत्वाचं भारतीय राज्यघटनेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं सर्वसामान्य माणसांना दिलेले मूलभूत अधिकार. हे अधिकार या देशामध्ये तुम्हाला संचार, विधान सभा, संघटना सगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे तुमची अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण राज्यघटनेनं केलं गेलेलं आहे. आणि जर समजा तुमचे मूलभूत अधिकार तुमच्यापासून हिरावून घेतले तर तुम्हाला त्याच्या विरोधामध्ये ते ज्यांनी कुणी तुमचे हिरावून घेतलेत, मग इथलं पोलीस प्रशासन, इथली राज्य संस्था कुणीही जरी असेल त्याच्या विरोधामध्ये तुम्ही तुमच्या मूलभूत हक्काची किंवा मूलभूत अधिकाराची पायमल्ली झाले किंवा हिरावले म्हणून उच्च न्यायालयामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये, हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट इथं जाऊन सुद्धा तुम्ही तुमचं प्रकरण बाजू मांडू शकता. म्हणजे या देशामध्ये फक्त अधिकार दिले नाहीत तर त्या अधिकाराला कायद्याचं, न्यायव्यवस्थेचं संरक्षण सुद्धा दिलं गेलेलं आहे. म्हणून भारतीय राज्यघटना ही जगातली सगळ्यात चांगली राज्यघटना म्हणून या राज्यघटनेचा गौरव केला जातो. आज संविधान दिनानिमित्त सर्व जनतेंना आणि देशवासियांना माझे एवढंच सांगणं आहे, आपण जेव्हा अधिकाराची भाषा करतो, आपण जेव्हा हक्काची भाषा करतो, या देशानं मला काय दिलंय किंवा या देशामध्ये माझं काय आहे, याबरोबर सो फक्त आपल्या मनाला एवढं विचारायचं, अरे देशानं मला काय दिलंय यापेक्षा मी देशासाठी काय केलंय, आपण या देशाला काय दिलंय, या गोष्टीचं आत्मपरीक्षण करा. म्हणजे या देशातल्या राज्यघटनेनं तुम्हाला नागरिकत्व दिलं, या देशातल्या राज्यघटनेनं तुम्हाला मूलभूत अधिकार दिले, या देशातल्या राज्यघटनेनं व्यक्ती म्हणून तुम्हाला तुमची प्रतिष्ठा प्राप्त करून दिली, त्याचबरोबर या देशासाठी राष्ट्रासाठी आपण काय केलो ही सुद्धा बघितलं पाहिजे. म्हणून या देशाच्या राज्यघटनेच्या कलम 51 अ मध्ये मूलभूत कर्तव्य सांगितले गेलेले आहेत, जे की कर्तव्य मूळ राज्यघटनेमध्ये घटनाकारांनी समाविष्ट केले नव्हते. त्यांना वाटलं होतं जसा जसा देश पुढे जाईल, जसे जसे या देशातले नागरिक प्रगल्भ बनतील, तसं तसं या लोकांना कायदा सुव्यवस्था आणि राज्यघटनेच्या नीतिनियमाचं पालन करतील. पण तसं झालं नाही. म्हणूनच की काय कदाचित बाबासाहेब आंबेडकरांच्या विधानाची आठवण होती. बाबासाहेब एके ठिकाणी असं म्हणाले होते, राज्यघटना किती चांगली आहे त्यापेक्षा राज्यघटनेची अंमलबजावणी करणारी यंत्रणा किती महत्वाची आहे हे महत्वाचं आहे. कारण विचार चांगले असून जमत नाही, त्या विचाराची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीनं पारदर्शकतेनं झालं पाहिजे, तरच ते विचार आहेत. म्हणून तुम्ही अधिकाराची, या देशाची एक नागरिक म्हणून असताना तुमचे कर्तव्य लक्षात घेतले पाहिजे. या देशातल्या सर्वसामान्य किंवा या देशातल्या सार्वजनिक मालमत्ता ही तुमची राष्ट्रीय संपत्ती आहे. म्हणून आपण या देशातल्या सर्वसामान्य मालमत्तेचं नादुरुस्त केलं नाही पाहिजे, राष्ट्रध्वजाचा सन्मान केला पाहिजे, आपण इथं स्वच्छता राखली पाहिजे. आपला देश आहे म्हणून आपण या देशासाठी, या देशाचे नागरिक म्हणून आपली सुद्धा काही जबाबदारी, कर्तव्य आहेत याचं भान ठेवलं पाहिजे. एक उदाहरण मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की आपण बसमध्ये बसल्यानंतर बसच्या सीटची जर समजा कुठं फाट झाली तर त्याच्यातून गादी बाहेर काढतो. असं करायचं नाही. ती आपली सार्वजनिक शासकीय मालमत्ता आहे, राष्ट्रीय मालमत्ता आहे. तुम्हाला ती शीट शिवून ती व्यवस्थित राखता आली पाहिजे. आपल्या शासकीय कार्यालयामध्ये किंवा आपल्या एकंदरीत राष्ट्र म्हणून राष्ट्राच्या ऐतिहासिक जे काही आहेत, वेरूळ अजिंठ्यासारखे जे काही आहेत किंवा वेगवेगळे जे काही आपल्याकडं अनेक राष्ट्रीय वारसे आहेत, त्या वारशाचं जतन करता आलं पाहिजे. या देशाचा नागरिक म्हणून तुम्हाला या देशानं खूप काही दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा या भारत मातेचे सुपुत्र म्हणून या देशासाठी खूप काही करावं एवढंच राज्यघटनेला आणि त्या घटनाकारांना अपेक्षित आहे. संविधान दिनाचा, राज्यघटनेचा, संविधानाचा जागर करत असताना एवढंच आपण लक्षात ठेवू की या देशामध्ये सर्वसामान्य नागरिक सुद्धा राष्ट्रपती, प्रधानमंत्री बनू शकतात. त्याचं उदाहरण सांगायचं तर मी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्रीचं उदाहरण सांगेल, राष्ट्रपती APJ Abdul कलामांचं उदाहरण सांगेल, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचं उदाहरण सांगेल किंवा नरेंद्र मोदी यांचं उदाहरण सांगेल की हे सगळे सर्वसामान्य होते, त्या पदापर्यंत जाऊन पोहोचू शकले का? तर या राज्यघटनेनं इथल्या सर्वसामान्यांना या देशातल्या घटनात्मक पदापासून तर लोकप्रतिनिधी पदापर्यंत सगळे अधिकार दिलेले आहेत. म्हणूनच की काय या देशामध्ये लोकशाही, स्वातंत्र्य नांदत असताना सगळ्याचा विकास होणं हे अपेक्षित आहे. गावच्या ग्रामसभेपासून देशाच्या लोकसभेपर्यंत ही सगळे या देशातल्या जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या संस्था आहेत. त्या संस्थेला, त्या सगळ्या व्यवस्थेला, या राष्ट्रातल्या राष्ट्रध्वजाला, या सगळ्याला वंदन करून शेवटी एवढंच की आपली राज्यघटना जगातली मोठी लिखित राज्यघटना आहे. या राज्यघटनेनं नागरिकत्वाचा, मतदानाचा, मूलभूत अधिकाराचा आपल्याला सगळ्याला प्रदान केलेला आहे. या राज्यघटनेचा अभिमान बाळगू आणि सन्मान करूया, एवढंच बोलतो. विचार आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.